नमस्कार, आज आपण महाशिवरात्रीच्या उपवासासाठी अगदी झटपट होणारा बटाट्याचा चिवडा बनवत आहोत. हा चिवडा तुम्ही जर एकदा बनवला तर महिनाभर याला खाऊ शकतात, अगदी कुरकुरीत राहतो आणि मेन म्हणजे 15 ते 20 रुपयाच्या खर्चामध्ये या ठिकाणी आपण अर्धा किलोचा परफेक्ट असा चिवडा बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडला तर लाईक करा. तर उपवासाचा चिवडा बनवण्यासाठी आपण अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे घेताना थोडेसे मोठ्या साईजचे घ्यायचे आहेत. बाजारामध्ये सध्या नवीन बटाटा उपलब्ध आहे, त्याची साल या पद्धतीची पातळ असते आणि शक्यतो आपल्याला बटाटा चिप्स किंवा चिवडा बनवण्यासाठी LR बटाटा किंवा इंदोरी बटाटा वापरायचा आहे. ह्या बटाट्यामध्ये स्टार्च थोडंसं कमी असतं, त्यामुळे आपला चिवडा किंवा वेफर्स अगदी पांढरे शुभ्र तयार होतात. त्यामुळे शक्यतो आपल्याला या दोन्ही बटाट्यापैकी एक बटाटा वापरायचा आहे. तुम्हाला जर या दोन्हीपैकी एकही बटाटा भेटला नाही तर तुम्ही साधा बटाटा पण वापरू शकतात, फक्त त्याला तुम्हाला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावं लागेल. तर आता आपण बटाट्याची साल काढून घेऊया पिलरच्या साहाय्याने. या पद्धतीने आपण दोन्ही पण बटाट्याची साल काढून घेणार आहोत. साल काढून झाल्यानंतर बटाटा लगेच पाण्यामध्ये घालून घ्यायचा, नाहीतर तो मग काळा किंवा लाल पडतो. तर दुसरा बटाटा पण आपण त्याची साल काढून घेऊया. दोन्ही बटाटे आपण साल काढून पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. तर आता आपण बटाटा किसून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वात जाड किसणीचा उपयोग करायचा आहे. किसणीमध्ये पण 2 ते 3 प्रकार असतात, जाड, बारीक, मीडियम. तर त्यामधला आपल्याला सर्वात जाड किसणीचा उपयोग करायचा आहे. त्यामुळे आपला किस अगदी लांब सडक तयार होतो आणि तेलामध्ये तळल्यानंतर तो अजिबात तुटत नाही, अगदी लांब सडकच राहतो. तर सर्व बटाटे आपण याच पद्धतीने किसून घेणार आहोत आणि तयार केलेला किस आपल्याला लगेच पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे, नाहीतर तो मग काळा किंवा लाल पडतो. सर्व बटाटे आपण याच पद्धतीने आता किसून घेणार आहोत आणि तयार केलेला किस लगेच पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तर दोन्ही पण बटाटे मी किसून घेतलेले आहेत आणि आता ते पाण्यामध्ये 2 ते 3 वेळेस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामध्ये खूप सारं स्टार्च आहे, तुम्ही पाहू शकतात, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यामुळे याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. ही प्रोसेस तुम्हाला नक्की करायची आहे, तरच तुमचा चिवडा किंवा वेफर्स अगदी पांढरे शुभ्र तयार होतात. यामधून जोपर्यंत या पद्धतीचं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत हा बटाट्याचा किस आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता आपण हे पाणी काढून टाकलेलं आहे. अगदी पांढरा शुभ्र आपला किस तयार आहे.
आणि तयार केलेला किस एका रुमालावरती किंवा नॅपकिनवरती पसरून घ्यायचा आहे. अगदी पातळसर पसरून घ्यायचा म्हणजे हा लवकर सुकला जातो. फॅन खाली एक 5 ते 10 मिनिटांसाठी याला सुकून घ्यायचं आहे. अगदीच पण आपल्याला याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. सर्व किस आपण पसरून घेतलेला आहे आणि आता आपण याला फॅन खाली ठेवून एक 10 मिनिटांसाठी सुकून घेऊया. तर 10 मिनिटं झालेली आहे आणि हा बटाट्याचा किस पूर्णपणे सुकलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. तेल मी छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये तयार केलेला किस घालून घेऊया. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याला हे तेल अगदी कडकडीत गरम करूनच वापरायचं आहे, तरच आपला हा किस छान असा कुरकुरीत तयार होतो. आणि हा किस तळून घेताना गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे. जर तुम्ही कमी गॅसवरती तळलं तर तुमचा चिवडा नरम पडण्याची शक्यता असते, त्यामुळे हे फुल हीटवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. यामधले बुडबुडे कमी झाले तर समजायचा आपला हा किस छान असा तळला गेलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. अतिशय पांढरा शुभ्र असा आपला बटाट्याचा किस बनून तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. अजिबात लाल पडलेला नाही, अगदी पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. याच पद्धतीने आता आपण बाकी पण किस तळून घेऊया. आणि लक्षात ठेवा, गॅस फुल हीटवरतीच ठेवायचा आहे. दुसरी बॅच पण आपण तळून घेतलेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व किस तळून घेणार आहोत. अर्धा किलो बटाट्यासाठी आपण 25 ते 30 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे पण तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा हलकासा कलर बदलला की काढून घ्यायचे. याची कुकिंग प्रोसेस नंतर पण सुरूच राहते, त्यामुळे याला पटकन काढून घ्यायचं आहे. 10 ते 12 काजू घेतलेले आहेत काप करून, ते पण तेलामध्ये गुलाबी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. आणि काजूची पण कुकिंग प्रोसेस नंतर सुरूच राहते, त्यामुळे पण याला लवकर काढून घ्यायचं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या पण तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान तळलेल्या आहेत, काढून घेऊया. सर्व तळून घेतलेले पदार्थ किसवरती घालून घेतलेले आहेत. यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ आणि 1 ते 1.5 चमचा टाकायची पिठी साखर. बाजारामध्ये आपण जो चिवडा खातो तो आपल्याला थोडासा गोडसर लागतो, तो या पिठी साखरेमुळेच. तर पिठी साखर टाकल्यानंतर याला छान असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर उपवासाला कढीपत्ता कोथिंबीर खात असेल तर ती पण तळून तुम्ही यामध्ये घालू शकतात. आमच्याकडे खात नाही त्यामुळे मी घातलेली नाही. तर आपण याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
आवाजावरून तुम्हाला तर कळलंच असेल हा चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे आणि एकदा बनवला तर हवाबंद डब्यामध्ये महिनाभर आरामशीर टिकतो आणि कुरकुरीत पण राहतो. तर येत्या महाशिवरात्रीला नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. बाय.